नमस्ते मैत्रिणींनो, Kitchen story Marathi तुमचं मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. बरेच दिवस झालं व्हिडिओ, दोन दिवस झाले व्हिडिओ टाकलेले नाही आहेत. म्हटलं चला आज व्हिडिओ बनव. आणि त्याचं कारण असं आहे की आम्ही आपल्या पहिला किचन होता, सगळं सेट झालेलंच होतं. आता आम्ही दुसऱ्या गावी शिफ्ट झालेलो आहे. त्या लगबगीमध्ये हे दोन दिवस व्हिडिओ टाकता आलेले नाही आहेत. तर इथं पसारा वगैरे हे सगळं असं लावून घ्यायचा होता, किचन सेट करायचं होतं. आणि आता घर बदललं म्हणल्यावर भरपूर कामं असतात. हे बघा, मी थोडंसं तुम्हाला दाखवते कसं आपलं आता हे नवीन किचन आपण कसं सेट केलेलं आहे, बघू शकता. हे बघा, इकडं हे मांडणी लावलेली आहे आणि जास्त काय नाही, आपण मोजकंच सामान आणलेले आहे. आणखीन काय पोते भरलेलेच आहेत, बघू शकता. इकडं असं फ्रीज ठेवलेलं आहे आणि हा माझा हे बघा किचन आहे. अशा प्रकारे हा किचन आहे. तर त्या लगबगीमध्ये दोन दिवस काय व्हिडिओ टाकताच आले नाहीये. तिकडून सामान आणण्याचं, परत सामान जिथल्या तिथं लावणं, हे सगळं चालू होतं मैत्रिणींनो. चला मग आज आपण बनवणार आहे आपल्या नवीन किचनमध्ये बनवणार आहे. ही हे बघा, असा इथं फ्रीज ठेवला, इथं मिक्सर ठेवला, जागा बरीच आहे भरपूर, पण आपण सामान थोडंच मोजकं आणलेलं आहे, त्याच्यामुळं मस्त असं काही किचन अशा प्रकारे सेट केलेलं आहे. म्हटलं चला मग आज एक व्हिडिओ बनवूया आपण. आज व्हिडिओ बनवायचा आहे आपल्याला मस्त असं हुलगे, मोडाचं हुलगं बनवायचं आहे. कारण भाजीला पण आता नवीन इथं आलेलो आहे, अजून आम्हाला काय बाजार वगैरे माहिती नाहीये. मग म्हटलं चला आता जे आहे तिकडून आपण आणलेलं तेच आपण बनवणार आहे. मस्त असं लाल मिरचीचं आज आपण मोडाचं हुलगे बनवणार आहे. त्यासाठी दोन कांदे कापून घेतलेले आहेत आणि एक टमॅटो हुलगं घेतलेला आहे. चला मग आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता आपल्याला हुलगं घ्यायचं आहे बनवायला. इकडे मी दोन वगराळे तेल टाकलेलं आहे, तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण टाकून घेऊया जिरी मोहरी. जिरी मोहरी छान तडतडली आहे. आता टाकायचा आहे आपल्याला कांदा. एकदम थोडंसं साध्या सिंपल पद्धतीने असं आपल्याला ही मोडाची हुलगी बनवायची आहे मैत्रिणींनो. आणि हा थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे. कांद्याला छान लाल होईपर्यंत भाजून घेऊया. आता जे भाजी माझ्याकडे होती, कांदा लसूण वगैरे संपलेला आहे सगळं. आणि इथलं आपल्याला अजून मार्केट माहिती नाहीये. आज आम्ही जाणार आहे मार्केट, बघणार आहे कुठं आहे भाजीपाला वगैरे वगैरे. तर अशा साध्या सिंपल पद्धतीने आज हे मोडाचं हुलगं मी बनवणार आहे. गेले हे बघा, कांदा चांगला लाल झालेला आहे. आता टाकून घेऊया आपण टोमॅटो. टोमॅटोला पण छान परतून घेऊया.
टमॅटो बारीक होण्यासाठी थोडंसं आपण मीठ टाकून घेणार आहे त्याच्यावर. मी हिरव्या मिरचीच्या बरेच ला हुलग्याचं व्हिडिओ टाकलेले होते आणि यावेळेस आपण बनवणार आहे लाल मिरचीचा हुलगं. छान मस्त याला आपण परतून घ्यायचं आहे आपल्याला. गावावरून आता हे बघा, ही एवढा ही घरचा काळा मसाला आणलेला आहे आणि ही घरीच बनवलेला आहे लाल लाल काळा मसाला आहे. आणि ही घरी मिरच्या थोड्या थोड्या साचलेल्या होत्या, त्याचाही लाल तिखट मस्त लसूण घालून हे असं आता बनवून आणलेलं आहे तिकडून मी सगळं. आता आपण तेच टाकून आज बनवणार आहे. हे थोडंसं आपण टाकलेलं आहे काळा मसाला आपला आणि ही लाल तिखट, हे कांदा लसूण सारखं सेम केलेलं आहे लसूण घालून मी. आणि अर्धा चमचा हळद टाकायची आहे आपल्याला. आता याला चांगलं हलवून घेऊ. बघा सगळे मसाले भाजून झालेले आहेत. आता हे हुलगा आपल्याला हे असं स्वच्छ धुवून टाकायचं आहे. एकदम मस्त होतं. थोडंसं शेंगदाण्याचा कुट्टा वगैरे टाकून अशी साधी सिंपल काही घरातलं छान आहे आज हुलग्याची भाजी बनवलेली आहे मी. कांदा टमाटो टाकून टाकलेले आहे. आता हुलगे चांगले आपल्याला परतून घ्यायचे आहेत आणि आपल्याला आता शिजण्यापुरतं पाणी टाकायचं आहे. पहिला ह्या हुलग्याला आपल्याला परतून घ्यायचं आहे चांगलं, मग शिजण्यापुरतं पाणी टाकायचं आहे आणि ह्या थोडासा शेंगदाण्याचा. आता ही हुलगा आपल्याला छान मस्त असं शिजू द्यायचं आहे. आणि महत्वाचं राहिलेलं आहे ते आपलं मीठ. आता अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे आपल्याला. आणि छान आता ही एकदम छान एक झाकण ठेवून मऊसूत असं ही जेवढं तुम्ही ह्याला छान मऊ शिजवशाल तेवढा ह्याचा छान रसा ह्याच्यामध्ये उतरून ही भाजी खायला छान लागते. आता याला तुम्हाला जेवढा रसा बनवायचा आहे तेवढा बनवू शकता. बाजरीच्या भाकरीसोबत चुरून मस्त लागते एकदम हुलग्याचं कडण. चपातीसोबत भातावर कशावरही खाऊ शकता. आता याला आपण थोडा वेळ झाकून ठेवूया आणि थोडे हुलगे शिजल्याच्या नंतर आपण याला टाकणार आहे शेंगदाण्याचं कूट. बघा मैत्रिणी, छान हुलगा आपलं शिजलेला आहे. बघा मस्त शिजलेले मऊ छान झालेला आहे. आता आपण टाकून घेणार आहे ह्याच्यात शेंगदाण्याचं कूट थोडंसं. आता आपण आणखीन पाच मिनिट ह्याला आता शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे, बघू शकता. बघा छान अशी रपरपीत आपली ही भाजी झालेली आहे. चुरून खाण्यासाठी भातावर वगैरे कशा सोबत सुद्धा खाऊ शकता. शेंगदाण्याचं कूट आता टाकलेलं आहे, तर याला आपण अजून एक पाच मिनिट भाजी मस्त अशी शिजायला ठेवू. हे बघा पाच मिनिट ठेवलं होतं, मस्त असं शेंगदाण्याचं कूट टाकून मस्त शिजलेली आहे भाजी. आपल्या हुलग्याचं कडण एकदम खाण्यासाठी तयारच झालेलं आहे. बघा बघू शकता तुम्ही. मग आजचं हे हुलग्याचं कडण कडण रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करा. आवडला असेल तर एक लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एक छानशा रेसिपी रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद मैत्रिणींनो.